मुंबई असल्फा घाटकोपर येथे महेश्वर मंदिर महिला मंडळाच्या वतीने खेळ पैठणीचा आयोजन करण्यात आले. दरम्यान मोठ्या संख्येने महेश्वर महिला मंडळाच्या महिलांनी या खेळात भाग घेतला. महिलांच्या कलागुणांना वाव द्यावा व दररोजच्या व्यस्त दिनचर्येत महिलांना स्वच्छंदपणे बागडण्याचा आनंद मिळावा हे दृष्टीत ठेवून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजक महिलांनी दिली आहे.
मी पंकज कुमार मिश्रा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महिला जे घरेलू महिला असतात ते रोज घराच्या कामामध्ये एवढे व्यस्त असतात की त्यांना वेळ भेटत नाही आणि हा महेश्वर मंदिरतर्फे महिला मंडळतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला की त्यांच्यामध्ये एक नवीन स्पर्धा एक निर्माण व्हावी आणि लहानपणाचा आनंद त्यांनी या वयात घ्यावा हे यामागचा उद्देश होता. आणि लोकांमध्ये जीत हार हे वेगळी गोष्ट आहे आणि लोकांनी खूप चांगलंपणे एन्जॉय केला, हा आम्हाला खूप आनंदाची गोष्ट होती आमच्यासाठी.
माझे नाव अनिता माने आहे.
आपलं जे महिला मंडळ आहे.
माझे नाव अनिता माने आहे. हे आमचं महिला मंडळ 55 वर्ष जुनं आहे आणि इथे सगळ्यांना ज्या महिला घरामध्ये राहतात ते एकदम टायर्ड असतात, थकलेल्या असतात आणि आजारी असतात. त्या महिलांना परत उत्तेजना देण्यासाठी हा खेळ खेळला गेला आहे आणि म्हणून इथे या महिलांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला गेला आहे. या प्रयत्नांमुळे त्यांना एक मानसिक समाधानी लाभेल आणि शारीरिक समाधानी लाभेल की त्यांनी लहानपणी आपल्या ज्या लहानपणी त्यांनी जो खेळ खेळला आहे त्याची परत त्यांना आठवण होईल आणि त्या जोशातच ते खेळतायत, खेळल्या याचा मला अभिमान आहे असं मी आमच्या महिला मंडळाच्या वतीने सांगत आहे. धन्यवाद.
इथे आल्यानंतर सगळ्या महिला, म्हणजे फक्त महिला नव्हत्या, मला असं वाटतं की सगळ्या वयाच्या एजच्या महिला होत्या इथे. मी इथे ओल्ड एज पण बघितलं, त्या पण खूप छान पार्टिसिपेट करत होते. यंग मुली पण होत्या ज्यांच्या हल्ली हल्ली नवीन लग्न झालं आहेत, त्या पण पार्टिसिपेटेड होत्या आणि छान त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि असंच त्यांनी पार्टिसिपेट करत राहावं आणि आपलं आयुष्य, खरं आयुष्य जगत राहावं हीच देवाच्या चरणी प्रार्थना आहे.
आणि आपली थोडीशी ओळख.
मी साधना नलावडे, चेंबूरमध्ये लोकमान्य शिक्षण संस्था संचालित जवाहर विद्याभवन शाळा आहे, तिथे मी सुपरवायझर आहे. गेले 27 वर्ष मी तिथे ॲज अ शिक्षक म्हणून काम करत होती आणि गेल्या 4 वर्षापासून तिथे ॲज अ सुपरवायझर म्हणून काम करते.
आणि आज या
मी खरंच त्यांना हेच संदेश देईन की तुमच्यासाठी वेळ काढा, आपण लग्न झाल्यानंतर आपलं सगळं जो जग असतो तो आपला नवरा असतो, आपली मुलं असतात आणि आपली फॅमिली असते आणि त्याच्यामध्ये आपण विसरून जातो की आपण पण एक आहोत, आपलं पण अस्तित्व आहे. मग त्या अस्तित्वासाठी आपल्याला थोडंसं जगायला पाहिजे आणि खरंच त्याच्यासाठी वेळ काढायला पाहिजे. आणि इकडच्या महिलांनी आज असा पूर्ण अख्खा वेळ काढलेला आहे, त्याच्यापासून मनापासून त्यांचा मला अभिमान वाटतो.
पैठणीमध्ये प्रथम क्रमांक पुजारीताई यांनी पटकावत पैठणी जिंकली, तर इतर दोन महिलांनी दुसरा क्रमांक पटकावला. अशा प्रकारे मुंबई सारख्या व्यस्त शहरात जिथे मिनिटांची किंमत असते, तिथे स्वतःसाठी आवडीने वेळ काढत महेश्वर मंदिर महिला मंडळाच्या महिलांनी हा खेळ साजरा केला. या दरम्यान सर्व महिलांचा उत्साह द्विगुणित झाल्याचा चित्र महिलांच्या चेहऱ्यावर दिसत होते.